तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले रोजच्या सारखे सर्वांचे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालयातील शिपाई, लिपिक व हमाल या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या सर्वच पदासाठी संभाव्य असणारे चारशे चाळीस पेजेसचे पी डी एफ मी आपल्या सर्वांसाठी तयार केलेले आहे, ते सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. पी डी एफला घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर क्यू आर कोड आपल्याला दिला जाईल. एकशे एकोणपन्नासचं पेमेंट झाल्याच्यानंतर आपल्याला ते लगेच पी डी एफ दिलेली जाईल ईमेलवर. तर नक्कीच सर्वांनी घ्या. सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, कोणत्या न्यायालयामध्ये एकूण चौतीस न्यायाधीश असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. तब्बल चौतीस न्यायाधीश असणारे न्यायालय कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनो चौतीस न्यायाधीशांचा समावेश असतो. पाहूया पुढचा प्रश्न. पाण्याला विद्युत वाहक बनवण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग केला जात असतो ते सांगायचं आहे. कशाला? पाण्याला विद्युत वाहक बनवण्यासाठी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. सल्फ्युरिक ॲसिडचा उपयोग पाण्याला विद्युत वाहक बनवण्यासाठी होत असतो. यमुना पर्यटन या कादंबरीमध्ये खालीलपैकी कोणाच्या समस्या मांडण्यात आलेल्या आहेत ते विचारलेलं आहे. कादंबरी आहे यमुना पर्यटन या, तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. विधवा महिलांच्या जे समस्या आहेत यमुना पर्यटन कादंबरीमध्ये मांडलेल्या आहेत. कार्बन मोनॉक्साईड हा खालीलपैकी कशाच्या प्रदूषणास जबाबदार किंवा अधिक कारणीभूत ठरतो ते विचारलेलं आहे. कार्बन मोनॉक्साईड हा, तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. कार्बन मोनॉक्साईड हवेच्या प्रदूषणास अधिक जबाबदार किंवा कारणीभूत असतो. उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असेल अशी तरतूद कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? व्यक्ती आहे उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. कलम चौसष्ट मध्ये राज्यघटनेमध्ये सांगितण्यात आलेले आहे की उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील. देशामध्ये अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणारे राज्य कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणती अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणारे राज्य? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. कर्नाटक व महाराष्ट्र हे दोन राज्य महा भारतामध्ये अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणारे आहेत. दांडी यात्रेचा स्मरण दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? जी यात्रा आहे अतिशय प्रसिद्ध दांडी यात्रा, जी की साबरमती आश्रमातून निघालेली होती, यांचा जो स्मरण दिवस आहे कोणत्या दिवशी साजरा होतो? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो, पाहून घ्या, माफ करा, बारा मार्च या ज्या दिवशी आहे दांडी यात्रेचा स्मरण दिवस साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न पाहूया. आयोडीनचा शोध खालीलपैकी कोणत्या फ्रेंच शास्त्रज्ञांनी लावलेला आहे ते विचारलेलं आहे. आयोडीनचा शोध लावणारे फ्रेंच शास्त्रज्ञ कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे तीन, बर्नार्ड कुर्तावा यांनी जे आहे आयोडीनचा शोध लावलेला आहे अठराशे अकरा या वर्षी लावलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. स्पेशली दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण, तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. तोरणमाळ हे जे थंड हवेचे ठिकाण आहे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील आंध्र प्रदेश राज्याच्या कोणकोणत्या राजधान्या आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी राज्य आहे आंध्र प्रदेश या राज्याच्या, तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. अमरावती, कर्नूल, विशाखापट्टणम ह्या सर्व आंध्र प्रदेशाच्या राजधान्या आहेत आणि ही जी अमरावती आहे विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील नाही, तिकडची आहे. पुढचा प्रश्न पाहूया. आंध्र प्रदेशाची कार्यकारी राजधानी खालीलपैकी कोणती आहे ते विचारलेलं आहे. तीन राजधान्या आहेत तर त्या, त्यापैकी कार्यकारी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे एक, विशाखापट्टणम ही आंध्र प्रदेशाची कार्यकारी राजधानीचे एक शहर आहे. विशाखापट्टणममध्ये तेरा जिल्ह्यांचा समावेश होतो. तर पुढचा प्रश्न असा आहे, रूपकुंड हे प्रसिद्ध सरोवर भारतातील कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. कोणते रूपकुंड हे प्रसिद्ध सरोवर भारतातील? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, उत्तराखंड राज्यामध्ये रूपकुंड हे सरोवर स्थित आहे. बायबलचे मराठीमध्ये भाषांतर खालीलपैकी कोणत्या महिलेने केलेले होते ते विचारलेलं आहे. जे बायबल असते किंवा आहे त्यांचे मराठीमध्ये रूपांतर भाषांतर कोणी केलेले होते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, पंडिता रमाबाई यांनी बायबलचे मराठीमध्ये भाषांतर केलेले होते. पुढचा प्रश्न पाहूया. भारतामध्ये पर्यावरण मंत्रालय खालीलपैकी कोणता किताब देत असतो ते सांगायचं आहे किंवा विचारलेलं आहे. पर्यावरण मंत्रालय कोणता किताब देतो? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो, वनश्री नावाचा जो किताब आहे भारतातील पर्यावरण मंत्रालयातर्फे दिला जात असतो. सल्फ्युरिक ॲसिडला काय म्हणून ओळखले जाते किंवा संबोधले जाते विचारलेलं आहे. कोणते सल्फ्युरिक जे ॲसिड असते त्यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे, रसायनाचा राजा असे सल्फ्युरिक ॲसिडला म्हटले जात असते. आंध्र प्रदेशाची विधिमंडळ राजधानी खालीलपैकी कोणती आहे? जसे की विशाखापट्टणम होती पूर्वी, आता विधिमंडळ राजधानी या ठिकाणी विचारलेली आहे विद्यार्थ्यांनो. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे, अमरावती हे जे शहर किंवा ठिकाण आहे आंध्र प्रदेशाची विधिमंडळ राजधानी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी कर्नूल ही आंध्र प्रदेशाची खालीलपैकी कोणती राजधानी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कर्नूल हे शहर कोणती राजधानी आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, न्यायिक राजधानी म्हणजेच कर्नूल हे शहर आहे विद्यार्थ्यांनो. कार्यकारी विशाखापट्टणम आहे, विधिमंडळ अमरावती आहे, तसेच कर्नूल न्यायिक राजधानीचे ठिकाण आहे आंध्र प्रदेशाचे राजधानीचे. पुढचा प्रश्न पाहूया. चिखलदरा हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये येते ते विचारलेलं आहे. थंड हवेचे ठिकाण चिखलदरा कोणत्या विभागात येते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, विदर्भ विभागामध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण स्थित आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वृत्तपत्रांसाठी आर्थिक मदत कोणी केलेली होती ते विचारलेलं आहे. वृत्तपत्र सुरू करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आर्थिक मदत, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वृत्तपत्र सुरू करण्यास आर्थिक मदत केलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. भारतामध्ये सर्वात जास्त विद्युत निर्मिती प्रमाणामध्ये विद्युत निर्मिती कशापासून केली जाते ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त विद्युत निर्मिती ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. कोळशापासून भारतामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये विद्युत निर्मिती केली जाते. पुढचा प्रश्न पाहूया. जगातील सर्वात रुंद कालवा खालीलपैकी कोणता आहे? सर्वात रुंद असलेला कालवा विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. इंदिरा कालवा जो आहे जगामध्ये सर्वात रुंद असलेला आहे. विधानसभेमध्ये जास्तीत जास्त किती सभासद असू शकतात ते आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी सभागृह आहे विधानसभा, या सभागृहामध्ये ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी एक योग्य आहे. विधानसभेमध्ये जास्तीत जास्त पाचशे सदस्य असू शकत असतात. पुढचा प्रश्न पाहूया. पोटॅश आलम असे खालीलपैकी कशास म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. पोटॅश आलम असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य आहे. त्रुटीला पोटॅश आलम असे म्हटले जात असते. बायोगॅस संयंत्रातून खालीलपैकी कोणता गॅस मिळत असतो ते विचारलेलं आहे. बायोगॅस संयंत्रातून, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. मिथेन हा जो गॅस आहे तो बायोगॅस संयंत्रातून प्राप्त होत असतो. लंडनमध्ये सर्वप्रथम शाखा उघडणारी भारतीय बँक खालीलपैकी कोणती आहे? सर्वप्रथम लंडनमध्ये शाखा उघडणारी, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. बँक ऑफ इंडिया लंडनमध्ये सर्वप्रथम शाखा उघडणारी भारतीय बँक ठरलेली आहे. हिंदू <clears throat> माफ करा हिंदू नोपेलियन नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते ते विचारलेलं आहे. काय? हिंदू नेपोलियन असे, तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो. स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद तसेच स्वामी श्रद्धानंद या सर्वांना हिंदू नेपोलियन म्हटले जाते. कोणत्या पंचवार्षिक योजनेत सिंचनाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणती सिंचन पद्धत आहे ज्यामध्ये सिंचनाला प्राधान्य होते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना सरळ उत्तरच पाहून घ्या. पहिल्या पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये सिंचनाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले होते. दोन किंवा तीन राज्यासाठी सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे ते विचारलेलं आहे. सामायिक न्यायालय दोन किंवा तीन राज्यासाठी स्थापन करण्याचा, ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. भारतीय संसदेकडे दोन किंवा तीन राज्यासाठी सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार आहे.
या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेवटचे भाषण कोणत्या ठिकाणी केलेले होते किंवा दिले होते ते विचारलेलं आहे. सर्वात शेवटचे भाषण कोणत्या ठिकाणी दिले होते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वात शेवटचे भाषण दिलेले होते. या ठिकाणी फसफसणाऱ्या पेयामध्ये खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग केलेला असतो ते विचारलेलं आहे. जेही फसफसणारे पेय असतात त्यामध्ये ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, कार्बन डायऑक्साईडचा उपयोग फसफसणाऱ्या पेयामध्ये केलेला असतो. महाराष्ट्रामध्ये आंब्याचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. फळ आहे आंबा, या फळाचे क्षेत्र सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आंब्याचे क्षेत्र सर्वात जास्त पाहावयास मिळते. सोडियम क्लोराईड हे खालीलपैकी कशाचे रासायनिक नाव आहे ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. सोडियम क्लोराईड असे तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, मिठाचे रासायनिक नाव म्हणजेच सोडियम क्लोराईड असे आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान कोणता युद्ध सराव आहे ते विचारलेलं आहे. देश आहेत भारत व मलेशिया या दोन देशादरम्यान. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, हरिमाऊ हा युद्ध सराव भारत व मलेशिया या दोन देशादरम्यान आहे. भारतातील सर्वात पहिले आधार कार्ड खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचे बनवण्यात आलेले होते? सर्वात पहिले आधार कार्ड, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे, रंजना सोनवणे या व्यक्तींचे सर्वात पहिले आधार कार्ड संपूर्ण भारतामध्ये तयार झालेले होते. अनाथांची माय खालीलपैकी कोणत्या महिलेस म्हटले जाते ते विचारलेलं आहे. कशाची अनाथांची माय असे कोणास म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, सिंधुताई सपकाळ यांना अनाथांची माय असे म्हटले जात असते. मोपला विद्रोह भारतातील कोणत्या राज्यात झालेला होता किंवा घडला होता ते आपल्याला सांगायचं आहे. मोपला विद्रोह हा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे दोन, केरळ या राज्यामध्ये मोपला विद्रोह घडलेला होता. लोकसभा मुदतपूर्व बरखास्त करण्याचा जो अधिकार आहे कोणत्या व्यक्तींकडे देण्यात आलेला आहे किंवा संविधानाने दिलेला आहे? लोकसभा मुदतपूर्व बरखास्त करण्याचा अधिकार ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, राष्ट्रपती यांच्याकडे संविधानाने लोकसभेला मुदतपूर्व बरखास्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. संपूर्ण भारतामध्ये आभासी न्यायालयांची संख्या किती आहे ते विचारलेलं आहे. आभासी न्यायालय म्हणजे विद्यार्थ्यांनो ज्या न्यायालयामध्ये वाहतूक व चलन विषयक खटले चालवले जात असतात त्यास आभासी न्यायालय म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, संपूर्ण भारतामध्ये एकूण नऊ आभासी न्यायालय स्थित आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. आधुनिक आवर्त सारणी खालीलपैकी कोणी मांडलेली होती किंवा आहे विचारलेलं आहे. आधुनिक आवर्त सारणी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे, हेनरी मोसले यांनी आधुनिक आवर्त सारणी मांडलेली आहे.
बलसागर भारत हो ही शिकवण प्रसिद्ध शिकवण खालीलपैकी कोणी दिलेली होती? बलसागर भारत हो ही, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य आहे. साने गुरुजी यांनी बलसागर भारत हो ही शिकवण दिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सुकलेली फळे टिकवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणती सुकलेली सर्व जी फळे असतात ती टिकवण्यासाठी, तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. सल्फर डायऑक्साईडचा उपयोग सुकव सुकलेली फळे टिकवण्यासाठी केला जात असतो. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी पित्ताशयातील कशामुळे पित्ताशयामध्ये खडा निर्माण होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. पित्ताशयातील पित्ताशयामध्ये खडा जो आहे कशामुळे निर्माण होतो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी चार पित्त क्षार यामुळे जे आहे पित्ताशयामध्ये खडा निर्माण होत असतो. संविधानाला मॅग्ना कार्टा असे खालीलपैकी कोणत्या भागामध्ये म्हणण्यात आलेले आहे? संविधानाला मॅग्ना कार्टा असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे. भाग तीन मध्ये संविधानाला मॅग्ना कार्टा असे संबोधलेले आहे. रक्तामध्ये हेमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची अत्यंत गरज असते ते सांगायचं आहे. जे रक्तामध्ये हेमोग्लोबिन असते ते तयार होण्यासाठी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. लोहाची जी गरज आहे ती अत्यंत जास्त असते रक्तामध्ये हेमोग्लोबिन तयार होण्यासाठी. हिरव्या वनस्पती कोणत्या पेशी द्रव्यामुळे अन्न निर्मित करत असतात ते आपल्याला सांगायचं आहे. जेही हिरव्या वनस्पती असतात ते या ठिकाणी अन्न निर्मित कोणत्या द्रव्यपेशीमुळे करत असतात? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. हरित लवक या द्रव्यपेशीमुळे जे हिरव्या वनस्पती असतात ते अन्नपदार्थ निर्माण करतात. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांना आवडलेली आहे. कारणास्तव त्या या सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब व एक कॉमेंट नक्कीच करा. तसेच चारशे चाळीस पेजेसची पी डी एफ जे की जिल्हा न्यायालय भरतीतील शिपाई, हमाल व लिपिक या सर्व पदासाठी संभाव्य आहे, सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. कशा प्रकारे घ्यायचं आहे याचा सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीस मी आपल्याला सांगितलेलं आहे, सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो का नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर.